चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे. वाक्य नीट आहे का? चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे. चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे, मराठ्यांच्या पोरा आता झोपू नको जाग रे. माझ्या दादांनो, ताईंनो, 2 दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले आणि तुमच्या जर लेकराचा फोन आला, पप्पा कधी येणार आहे, तर काळजाचं पाणी होतं. माझं पुढचं वाक्य ऐका. सोडलं या घरदार दुरावली रे लेकर. बघा तुम्ही, काळजाचं पाणी होत आहे आपल्या. 2 दिवस जर कुठं गेलो आणि जर लेकरांनी फोन केला तर. सोडलं या घर, चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे. वाक्य नीट आहे का? चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे. चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे, मराठ्यांच्या पोरा आता झोपू नको जाग रे. माझ्या दादांनो, ताईंनो, 2 दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले आणि तुमच्या जर लेकराचा फोन आला, पप्पा कधी येणार आहे, तर काळजाचं पाणी होतं. माझं पुढचं वाक्य ऐका. सोडलं या घरदार दुरावली रे लेकर. बघा तुम्ही, काळजाचं पाणी होत आहे आपल्या. 2 दिवस जर कुठं गेलो आणि जर लेकरांनी फोन केला तर. सोडलं या घर.